का सर? सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर, काय सांगाल, आज देवीचं पूजन अर्चन झालं त्याबद्दल?
आम्ही सांगू की या देवी मातेच्या चरणी नमस्कार करून सांगतो की सर्व ठाणेकरांना देवी आई माते सुखी ठेव. या मंडळाला, आमच्या टेंभी नाका मंडळ जो आहे, नवरात्र मंडळ, याच्या सगळ्या भाविकांना व सगळ्यांना सुखशांती लाभो व सुख खूप खूप आशीर्वाद दे देवी आई माते. असा दरवर्षी तुमचा प्रोग्राम दरवर्षी होऊ द्या, अशी देवी आई माते चरणी, दुर्गा माते चरणी प्रार्थना माझी व आमच्या सर्व कुटुंबाची प्रशांत कॉर्नरतर्फे सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर, देवीसमोर तुम्ही आता इलेक्शन येणार आहे, त्याबद्दल काय साकडं घालाल?
इलेक्शनसाठी मी सांगेन, हे देवी आई माते दुर्गा देवी आमच्या सर्व शिवसैनिकांना व शिंदे सरांना, आमच्या शिंदे साहेबांना खूप खूप शक्ती दे व त्यांना खूप आशीर्वाद दे. असंच सगळं महाराष्ट्राचं सगळं नेतृत्व करण्याची त्यांच्यामध्ये समर्थ दे, सामर्थ्य दे, शक्ती दे.